सुप्रभात मित्रांनो, तुमचा फायनान्शियल स्टोरी टेलर प्रमोद या आठवड्यातल्या महत्त्वाच्या फायनान्शियल गोष्टी राऊंडअप करण्यासाठी पुन्हा व्हिडिओ रेकॉर्ड करत आहे. या आठवड्यातल्या सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे गेले 3 सेशन मार्केट कोसळत आहे पूर्णपणे आणि साधारणपणे 3-1% मार्केट करेक्ट झालेलं आहे आणि अजून देखील काही क्रुशल सपोर्ट लेवल ते ब्रेक झालेले आहेत आणि अजून देखील मार्केट कसं वागेल हे सांगता येत नाही. याचे 4 कारणं आहेत मेनली. त्याच्यातलं मुख्य कारण आहे इस्रायल आणि इराणमधलं जे काय हे चालू आहे, युद्ध चालू आहे ते. आधी इस्रायलने पूर्ण गाझापट्टीमध्ये बॉम्बवर्षाव केला, ग्राउंड ऑपरेशन्स केले आणि तिथं बरीच मोठी कारवाई केली. त्याच्यानंतर आता लेबनन आणि सिरियामध्ये देखील ते मोठी कारवाई करत आहे. याचा जर का तुम्ही थोडंसं इतिहासात गेलं तर एक वर्ष आधी गेल्या ऑक्टोबर महिन्यात हमासच्या लोकांनी गाझापट्टीतनं इस्रायलवर हल्ला केला होता. त्याच्या रिटालिएशनमध्ये आत्तापर्यंत 40,000 लोक गाझापट्टी आणि इस्रायलमधले बळी पडलेले आहेत. आणि आता तेच त्यांचे जे काही सिम्पथायझर आहेत टेररिस्ट ग्रुपचे, हिजबुल्ला म्हणून, जे लेबनन आणि सिरियामध्ये आहेत, त्यांना ते संपवण्याच्या मागे आहेत. या सगळ्यांना सपोर्ट आहे इराणचा, म्हणून इराणने देखील परवा साधारण 180 ते 200 मिसाईल्स त्यांच्यावर डागले. नुकसान कितपत झालं हे बाहेर आलेलं नाही, कारण की त्यांची Iron Dome system missile intercept करून नष्ट करत आहे. या सर्व गोष्टी थोडंसं डिटेलमध्ये सांगण्याचं कारण म्हणजे या सगळ्या गोष्टींमुळे क्रूड ऑइल हे 10% पर्यंत ॲप्रिशिएट झालेलं आहे. बेसिक क्रूड ऑइल $70 पर बॅरलपासून 78 ते $80 पर बॅरलपर्यंत वाढलेला आहे. या टेन्शन्समुळे युद्धाला खूप पैसा लागतो, युद्धाला खूप फंडिंग लागतं. फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्सनी आपला पैसा काढून घ्यायला सुरुवात केली, त्याच्यामुळे देखील आपलं मार्केट पडत आहे. आणि हे टेन्शन जर का असंच एस्कलेट होत राहिलं तर याचं अजून अकराळ विकराळ रूप येईल आणि अनेक याच्यात प्लेयर्स इन्व्हॉल्व होतील. प्रॉक्झीपणे इस्रायलला अमेरिकेचा पाठिंबा आहे, अमेरिका याच्यात ऑलरेडी इन्व्हॉल्ड आहे. इराणला रशिया शस्त्रपुरवठा करत आहे, तेव्हा रशिया देखील ऑलरेडी थोडाफार प्रमाणात इन्व्हॉल्ड आहे. त्यामुळे याचं जर का अजून एस्कलेशन झालं आणि आजूबाजूचे अरब राष्ट्र पण त्याच्यात जर का सामील झाले तर हे खूप अकराळ विकराळ रूप घेईल, विध्वंसक असेल, तेलाचा भडका होईल. त्यामुळे तेलाचे सगळे संबंधित सगळे ऑइल स्टॉक्स प्रेशरमध्ये असतील. पर्यायाने आपला देश हा जवळपास 80% ते 82% हे तेल इम्पोर्टवर डिपेंड आहे. आपला मेन तेलाचा सप्लायर, स्वस्त तेलाचा सप्लायर जे रुपयामध्ये व्यवहार करायला तयार आहे तो म्हणजे इराण. नाहीतर तेल आपल्याला डॉलरमध्ये विकत घ्यावं लागत असतं. इराण आपल्याला रुपयांमध्ये तेल विकत घेतो, कारण की रुपया त्यांनी रिकग्नाईज केलेला आहे. इराणवर काही रिस्ट्रिक्शन्स आले तर आपल्याला स्वस्त तेल मिळणार नाही, रुपयामधील तेल मिळणार नाही. दुसरा आपला तेलाचा पुरवठादार आहे रशिया. रशिया देखील युक्रेनशी युद्धामध्ये बिझी आहे. त्यांच्यावर देखील काही सँक्शन्स आले तर आपल्याला रुपयामधलं तेल रशियाकडनं पण मिळणार नाही आणि महाग डॉलरमधलं तेल आपल्याला विकत घेण्याशिवाय पर्याय राहणार नाही. तर हे सगळे भारताच्या सापेक्ष कॉम्प्लिकेशन्स आहेत त्याच्यातले. दुसरा इफेक्ट म्हणून बाजार सध्या पडत आहे. फॉरेनचे लोक पैसा काढून एक तर आपलं मार्जिन फंडिंग करत आहे किंवा आपल्या दुसऱ्या चायनामध्ये ते इन्व्हेस्ट करत आहे, कारण की चायनाने काही मार्केट फ्रेंडली स्टिम्युलस दिलेले आहे. त्यामुळे चायनीज स्टॉक मार्केट सध्या बूममध्ये पुन्हा आलेलं आहे. काही दिवस ते डॉर्मंट होतं, आता बूममध्ये आलेलं आहे. त्यामुळे आपला इथला पैसा काढून तो चायनीज मार्केटमध्ये देखील इन्व्हेस्ट व्हायची शक्यता आहे फॉरेन इन्व्हेस्टर्सकडनं, तेव्हा त्यामुळे देखील मार्केट पडत आहे. म्हणजे दुसरं कारण चायनीज मार्केटचं त्यांच्या स्वतःच्या इकॉनॉमीला दिलेल्या स्टिम्युलसमुळे चायनीजचं इकॉनॉमी मार्केट सध्या बूममध्ये आहे, तिथं पैसा जात आहे आणि आपल्याकडचा पैसा काढला जाऊ शकत असेल, हे देखील दुसरं कारण आहे. पहिलं कारण इस्रायल आणि हमासमधलं टेन्शन, इस्रायल आणि इराणमधलं टेन्शन ॲक्च्युली. नंतर लास्ट तिसरं कारण आहे IPO effect. भरमसाठ IPO आले येत आहेत यावर्षी, अजून भरमसाठ येऊ घातलेले आहेत. IPOला फंडिंग करण्यासाठी देखील खूप जणं आपल्या रेग्युलर सेकंडरी मार्केटमधनं फंड्स काढून प्रायमरी मार्केटमध्ये फंड्स डायव्हर्ट करत आहेत, असं देखील जाणवत आहे. तर हे तिसरं कारण आहे की ज्याच्यामुळे आपलं मार्केट्स पडत आहे. चौथं कारण आहे, सेबीने काही परवा गाईडलाईन्स दिल्या, त्या गाईडलाईन्समध्ये ऑप्शन्स ट्रेडिंग खूप स्ट्रिक्ट केलेलं आहे, लॉट साईज वाढवलेली आहे, मार्जिन मनी पण वाढलेलं आहे, प्रीमियम पण वाढलेलं आहे. त्याच्यामुळे नुकसान म्हणजे डेटरंट म्हणून त्यांनी लॉट साईज वाढलेली आहे की याच्यात कोणी जास्त कॅज्युअलपणे येऊ नये, पूर्ण माहिती असल्याशिवाय येऊ नये. त्याचा देखील थोडासा निगेटिव्ह इम्पॅक्ट झालेला आहे. सेबीने अनेक अभ्यास याआधी देखील पब्लिश केलेले आहेत की ज्याच्यामध्ये ऑप्शन्स ट्रेडिंग हा एक नवीन प्रकारचा जुगार झालेला आहे. लोकांना तो इझी मनी म्हणून ऑप्शन इझी मनी म्हणून एक पर्याय वाटत आहे, पण त्याच्यात एक सेबीची स्टडी सांगते की त्याच्यात ॲव्हरेज लॉस 2 लाखाचा आहे आणि 10पैकी 9 जणांना त्याचा लॉस झालेला आहे. हे एकदम स्टार्टलिंग फिगर आहे. व्याजाने घेऊन ऑप्शन्स करणारे, व्याजाने पैसे घेऊन ऑप्शन्स करणारे, गहाण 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 ठेवून ऑप्शन्स करणारे हे याच्यामुळे अडचणीत आहेत. काही रिपोर्ट्स नक्कीच त्यांच्याकडे असतील, म्हणून देखील त्यांनी लॉट साईज वाढवलेली आहे. बघूया या सगळ्या गोष्टींचा काय परिणाम होतो.
काही डॅमिंग रिपोर्ट्स पण रिझर्व्ह बँकेचे आलेले आहेत. रिझर्व्ह बँकेमध्ये FD, येणाऱ्या FD आणि लोन्स यांचे प्रमाण व्यस्त झालेले आहे. सगळा पैसा इतर असेट क्लासमध्ये चालला आहे. त्यापैकी शेअर मार्केट हा एक महत्त्वाचा असेट क्लास आहे. IPO, share market आणि ऑप्शन्स ट्रेडिंगमध्ये पैसा काढलेला चाललेला आहे. त्यामुळे बँकिंग सेक्टर देखील भविष्यात अडचणीत येऊ शकतं. तर या सगळ्यात एकंदर डेव्हलपमेंट्स चालू आहेत. सोनं देखील प्रचंड तेजीत आहे. सोन्याचं एक खासियत असते की जिथे जिथे युद्धजन्य परिस्थिती असते, जेव्हा जेव्हा युद्धजन्य परिस्थिती असते तेव्हा करन्सी वीक होत असते आणि सोनं तेजीत असतं, कारण की करन्सीवर लिमिटेशन्स येऊ शकतात, सोनं स्ट्रॉंग होऊ शकतं, बेसिक पुन्हा सेम असतं. करन्सीची डिमांड कमी होऊ शकते किंवा रिस्ट्रिक्शन्स येऊ शकतात. सोन्याला सप्लाय लिमिटेड आहे, डिमांड वाढली की सोनं वाढत असतं. तर या सगळ्या गोष्टींमुळे आपण सध्या चॉपी मार्केट्स आहेत. मार्केटचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे मार्केट फार गतीने गेल्या 3 महिन्यात चढलं, आता त्याच गतीने उतरत आहे. बघूया काय होतं, कसं याच्यात मार्ग निघतो, हे सगळं कॉन्फ्लिक्ट थांबतं का नाही थांबत त्याच्यावर सगळं अवलंबून आहे. नाही तर अजून सध्या 25,000ची निफ्टीची क्रुशल लेवल ब्रेक झालेली आहे. याच्यानंतरची क्रुशल लेवल 24,700 आहे सपोर्टची, त्याच्यानंतर अजून 24,300 ते 24,200च्या दरम्यानची आहे. मोठं करेक्शन राहील हे सगळं. Let's hope for the best. एक गोल्डन रूल आहे, जेव्हा अशी मारामारी चाललेली असते, अशी पाडापाडी चाललेली असते, तेव्हा सिटिंग ऑन कॅश किंवा कॅश बाळगणं हे देखील एक प्रकारची इन्व्हेस्टमेंटच असते. तेव्हा आपण सध्या तो विचार करायला हरकत नाही. रक्तबंबाळ होऊन दोघांच्या भांडणामध्ये तिसऱ्याने रक्तबंबाळ होऊन आपण काही शहाणपण नसतं. त्यामुळे सध्या वाट पहा आणि थोडंसं अजून करेक्ट होईल का, काही पुलबॅक येतो का, त्याच्यानुसार मग चांगल्या स्टॉकमध्ये इन्व्हेस्ट करायचा विचार करता येईल. एक्सचेंज ट्रेडेड फंड्समध्ये इन्व्हेस्ट करायचा विचार करता येईल. नाही तर सध्या वेट अँड वॉचशिवाय पर्याय नाही. Thank you. माझं हे विश्लेषण कसं वाटलं त्याच्यावर कॉमेंट करा, अनलाइज करा, मला सबस्क्राईब करा, जेणेकरून मला नवीन नवीन असे विश्लेषणात्मक गोष्टी सांगायला आवडेल. Thank you. Have a good weekend.